sriswami samrth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सांगतात की बाळा, दुःख आहे तरी काय, ते येथे कुठून आणि तुम्हाला ते भोगावे लागते का? पण बाळा, तुझ्या जीवनात दुःख आहे, संकट आहे तर घाबरू नकोस, कारण आज तुझ्यासमोर तुझ्यासाठी मी असे शब्द, असे मार्गदर्शन घेऊन आलो आहे ज्याचा तुझ्या जीवनावर पूर्णपणे परिणाम दिसून येईल. मला माहिती आहे सध्या तू खूप त्रासात आहेस, दुःखात आहेस, तुझ्या मनासारखे काहीच घडत नाही, कुठलाही व्यक्ती तुझ्या बाबतीत आपलंसं करेल असं बोलत नाही. पण हे जग आहे, इथे कोणावरतीही अपेक्षा ठेवू नकोस, कारण तुझी अपेक्षा तोपर्यंतच पूर्ण होईल जोपर्यंत तुझ्या हातामध्ये धन आहे, तुझा खिसा गरम आहे, तोपर्यंतच लोक तुला तुझं नातं दाखवतील, आपलंसं संबंध दाखवतील. परंतु ज्यावेळेस तुझ्याकडे काहीच नसेल त्यावेळेस मात्र हेच लोक तुझ्यापासून दूर जाण्यासाठी कारण शोधतील. त्यामुळे विश्वास ठेव, परंतु कधीही तुझा घात होईल इतका विश्वास ठेवू नकोस. हे स्वामी तुझ्या सोबत आहेत. दुःख आले, संकट आली म्हणजे ते तुझ्यासोबत घडत आहे असं नाही, तर तो सुद्धा तुझ्याच एक कर्माचा भाग आहे. फक्त ते दुःख तुझ्यासमोर येताना, तुझे कर्म तुझ्या समोर येताना मार्ग बदलतात. कधी दुःख हे नात्यातून येतं, कधी तुझ्या कर्मातून येतं, कधी तुझ्या जीवनात येणाऱ्या आर्थिक अडचणीने येतं, परंतु प्रत्येक दुःख हे तुझ्या कर्माचाच भाग आहे हे मात्र विसरू नको. त्रास हा आपल्याला दुसरं कोणीच देत नाही, तर आपल्या जीवनामध्ये जे काही घडणार आहे ते अगोदरच ठरलेलं आहे आणि ते भोगल्याशिवाय तुला त्यामधून सुटका मिळणार नाही. त्यामुळे दुःख आले, सुख गेले, आपला व्यक्ती दूर गेला किंवा परका व्यक्ती आपलंसं झाला या गोष्टीचा विचार करू नको, कारण हा सर्व तुझ्या कर्माचा भाग आहे. जो काही लेखाजोखा तुझ्या कर्मात केलेला आहे तो घडणारच आहे आणि तुला भोगावाच लागणार आहे. आता राहिला विषय आयुष्याचा, तर आयुष्य कसं जगायचं, कोणासाठी जगायचं हे मात्र तुझ्या हातात आहे. नामस्मरण करत राहणे, देवाला आपलंसं करणं हे तुझं कर्तव्य आहे, परंतु जे काही जीवनात भोग आहे ते मात्र भोगावेच लागतात. कधी कधी होतं असं की आपला खूप प्रिय व्यक्ती, जसं की आपला मुलगा, पती, पत्नी, नातेवाईक, आई वडील हे कधीतरी अचानक आपल्याला सोडून दूर निघून जातात, जे की ते आपल्याला कधीच न भेटण्याच्या आशेवर. परंतु त्यावेळेस आपलं मन अतिशय दुःखी होतं.
आपण देवाला दोष देतो की माझ्यासोबत असं का घडलं, परंतु लक्षात ठेव, कधीही देव तुझ्यासोबत वाईट करत नाही. देवाने कधीही तुला तुझ्या कर्माची फळं दिलेली नाहीत. फक्त तुझ्यासोबत जे घडत आहे ते तुझ्या कर्माने घडत आहे. जे करता येईल ते चांगले करत राहा. जितकं तू चांगलं करत राहशील तितकं तुझ्यासाठी चांगलंच आहे. अरे ही लोकं आहेत, इथे प्रत्येकजण स्वार्थासाठी जगतो. प्रत्येकाला आपला स्वार्थ साधायचा आहे. त्यामुळे कोणावरतीही अपेक्षा ठेवणं सोडून दे. जिथे तुझ्या अपेक्षा वाढत जातील त्या ठिकाणीच तुला जास्त धोका मिळेल आणि त्याच ठिकाणून तुझ्या डोळ्यामध्ये अश्रूसुद्धा आले जातील. त्यामुळे प्रेम कर, विश्वास ठेव, आपलंसं कर, नाते जप, परंतु सर्वात शेवटी तुझं एकच नातं कायम टिकणार आहे, ते म्हणजे तुझं आणि तुझ्या परमात्म्याशी जोडलेलं, तू तयार केलेलं नातं, हेच तुझ्यासोबत कायम सोबत येणार आहे. आता कधी कधी होतं काय, एखादा व्यक्ती आपल्याला सोडून गेला, त्याच्यासाठी आपण दिवस रात्र रडत असतो, देवाला दोष देत असतो, देवाने माझ्यासोबत वाईट का केलं, किंवा एखादी घटना जी आपल्याला खूप त्रास देणारी असते किंवा आपल्या जीवनामध्ये एखादं मोठं नुकसान घडतं, त्यावेळी मात्र आपण देवाला दोषी ठरवतो. पण देव का कधी तुमचं वाईट करल? ही स्वामी आई तर सदैव तुमच्यासोबत तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, तुमच्या जीवनात घडणाऱ्या वाईट घटनापासून दूर राहण्यासाठी तुम्हाला मार्ग दाखवते. आता गरज आहे ती तुम्हाला आपल्या अंतरात्म्यात पाहण्याची. आपल्या अंतरात्म्यात आपण कोणाला ठेवलं आहे आणि आपण कोणाची पूजा करत आहोत, या दिवशी तुम्ही हे ओळखून घ्याल, त्या दिवशी तुम्हाला या मोहमायेतून बाहेर पडण्यासाठी वेळ लागणार नाही. अरे साक्षात परब्रह्म ब्रह्मांड नायक कृष्णमूर्ती राममूर्ती यांना सुद्धा त्यांचे भोग भोगावे लागले, कारण त्यांच्यामध्ये नियतीने जे काही लिहिलं होतं ती नियती मात्र कोणाला चुकली नाही. मग आपण तर सर्वसाधारण मनुष्य आहोत, मग आपण आलेल्या दुःखांना, आलेल्या संकटांना का घाबरावे आणि देवापासून आपण दूर का जावे याचा विचार करा. वेळ प्रत्येकासाठी सारखी आहे. वेळेमध्ये आपल्याला काय मिळवायचं आणि काय गमवायचं हे मात्र पूर्णपणे आपल्याच हातात आहे. त्यामुळे देवावर विश्वास ठेवा. देव कधीही तुम्हाला दूर लोटत नाही आणि ही स्वामी आई कितीही संकट आली तरीही तुम्हाला तुमच्या संकटात एकटे सोडत नाही. मागे फिरून पाहू नका, मुखामध्ये नामस्मरण ठेवा. देव तुमच्या सोबत आहे, देव तुमच्या सोबतच राहणार आहे आणि देव तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाही हे मात्र विसरू नका. आता गरज आहे ती फक्त तुम्हाला देवाकडे जाण्याची. देव प्रत्येकासाठी हात उघडून बसलेला आहे. आता तुम्हाला मार्ग निवडायचा आहे, तो देवाकडे जाणारा की फक्त तुमच्या शरीर सुखासाठी तुम्हाला आराम देणारा.
आत्ता जरी तुम्ही पैशात खेळतात, श्रीमंतीत आहेत, सौंदर्य मोठं आहे, परंतु जेव्हा तुमची शेवटचा क्षण येतो त्यावेळी मात्र यातली एकही गोष्ट तुमच्या उपयोगाला येत नाही. कारण हे शरीर एका क्षणामध्ये जळून राख होईल. ही संपत्ती तुम्ही न करता दुसऱ्याच्या नावे जाईल. तुम्ही रात्रंदिवस जरी मेहनत केली, कष्ट केलीत तरीही तुमच्या धनावर तुमचा काहीही अधिकार राहणार नाही. तेच सोडा, पण जेव्हा तुम्ही आजारी असाल, हॉस्पिटलमध्ये असाल, त्यावेळी मात्र तुम्ही कमावलेली संपत्तीसुद्धा तुमच्यावर खर्चायची की नाही याचा निर्णयसुद्धा तुम्ही घेऊ शकत नाही. त्यामुळे मोह करू नका, स्वतःसाठी जगा, स्वतःचं जीवन जगून घ्या. इथे कोणासाठी कितीही केलात तरी सर्वांसाठी तुम्ही शून्यच आहात. ज्यावेळेस तुम्ही जाल त्यावेळी कधीही तुमच्या कर्माचा कोणीही विचार करत नाही, परंतु तुम्ही कमवलेल्या प्रत्येक धनाचा पायी पायीचा हिशोब ठेवला जातो आणि ते पायी पायी वाटून घेतलं जातं. परंतु जरी तुमच्या जीवनात चुकून काही कर्म झाले आहेत आणि ते कर्मसुद्धा तुम्ही तुमच्या नात्यासाठी केलं असाल तरी कोणीही तुमचे ते कर्म वाटून घेत नाही. त्यामुळे तुमच्या कर्माचा भाग तुम्हालाच सोसायचा आहे. कर्म करत राहणार, प्रत्येक गोष्टीचा विचार करून कर्म करा, कारण ही वेळ अशी आहे की प्रत्येकजण इथे फक्त आपला स्वार्थ पाहतो आणि स्वार्थानं जगतो. आता विषय आहे तो तुम्हाला आपलंसं कोणाला करायचं, देवाला की तुमच्या धन दौलत आणि या नात्यांना? कारण ही नाती कधीही तुम्हाला धोका देतील, पण तुमचा परमेश्वर तुम्हाला कधीही धोका देणार नाही, हे मात्र विसरून चालणार नाही. धन्यवाद.